नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडमध्ये एकशे सत्तेचाळीस पदांची भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर तर पहिले पद आहे मॅनेजमेंट ट्रेनी मार्केटिंग, याच्यासाठी पदसंख्या दहा आहे. तर दुसरे पद आहे मॅनेजमेंट ट्रेनी अकाउंट, याच्यासाठी सुद्धा दहा पदसंख्या असणार आहे. तर तिसरे आहे ज्युनियर कमर्शियल एक्झिक्युटिव्ह, याच्यासाठी एकशे पंचवीस पदसंख्या असणार आहे. तर चौथे आहे junior assistant cotton testing lab, याच्यासाठी पदसंख्या दोन असणार आहे. अशा एकूण एकशे सत्तेचाळीस पदसंख्यांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर आता आपण शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. तर पहिले पद आहे, याच्यासाठी शैक्षणिक पात्रता ही M B A agri business management तसेच ॲग्रिकल्चर लागणार आहे. तर दुसरे पद आहे सी ए व सी एम ए. तर तिसऱ्या पदासाठी पन्नास टक्के गुणासह बी एस सी ॲग्रिकल्चर लागणार आहे. तर एस सी, एस टी व पी डब्ल्यू डी यांच्यासाठी पंचेचाळीस टक्के गुण लागणार आहेत. तर चौथे पद आहे, याच्यासाठी पन्नास टक्के गुणासह डिप्लोमा इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स तसेच इन्स्ट्रुमेंटेशन. तर याच्यासाठी एस सी, एस टी व पी डब्ल्यू डी यांना पंचेचाळीस टक्के गुणासह शैक्षणिक पात्रता लागणार आहे. तर वयाची अट नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते तीस वर्ष असणार आहे. तर एस सी व एस टी यांच्यासाठी पाच वर्षाची सूट राहणार आहे. तर ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट राहणार आहे. तर याच्यासाठी असणारे फी आपण आता पाहणार आहोत. तर जनरल, ओ बी सी व ई डब्ल्यू एस यांच्यासाठी पंधराशे रुपये राहणार आहे. तर S C, S T, P W D व एक्स सर्व्हिसमॅन यांच्यासाठी पाचशे रुपये फी राहणार आहे. तर महत्त्वाची तारीख, तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चोवीस मे दोन हजार पंचवीस ही राहणार आहे. तर परीक्षा कधी असणार आहे ती नंतर कळवण्यात येणार आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख ही नऊ पाच दोन हजार पंचवीस ते चोवीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. तर आता आपण अर्ज कसा करावा ते पाहणार आहोत. तर वर नमूद केलेल्या शिकश निकषांची पूर्तता करणाऱ्या इच्छुक व्यक्तींना भारतीय कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या W W W dot C O T C O R P dot O R G dot in या वेबसाईटवर लॉग इन करून ऑनलाईन अर्ज सादर करू शकतात आणि त्यानंतर रिक्रुटमेंट लिंकला भेट देऊ शकतात. इतर कोणत्याही पद्धतीने अर्ज स्वीकारला जाणार नाही. तर ऑनलाईन नोंदणी करण्याची तारीख नऊ पाच पंचवीस ते चोवीस पाच पंचवीस रोजीपर्यंत राहणार आहे. त्यानंतर वेब लिंक ही अक्षम होईल. उमेदवारांनी शेवटच्या तारखेपूर्वी चांगले ऑनलाईन अर्ज करावेत आणि साईटवरील गर्दी, इंटरनेटवरील प्रचंड भार यामुळे वेबसाईटवर लॉग इन करण्यात अक्षमता किंवा अयशस्वी होण्याची शक्यता टाळण्यासाठी अर्ज भरण्यासाठी शेवटच्या दिवसापर्यंत प्रतीक्षा करू नये असा सल्ला दिला जातो. उपरोक्त कारणांमुळे किंवा इतर कोणत्याही कारणास्तव उमेदवार शेवटच्या दिवसात त्यांचे अर्ज सादर करू शकत नाहीत तर यासाठी कॉर्पोरेशन कोणतीही जबाबदारी घेणार नाही. जाहिरातीचे तपशील काळजीपूर्वक वाचा आणि या पदांकरिता तुमची पात्रता पडताळून पहा आणि एंटरवर क्लिक करा आणि तुमच्या तपशिलांसह ऑनलाईन अर्ज भरा. उमेदवाराकडे वैध ईमेल I D आणि मोबाईल नंबर हे असणे आवश्यक आहे. उमेदवारांनी किमान एक वर्षासाठी ईमेल I D व मोबाईल क्रमांक हा चालू म्हणजे सक्रिय ठेवण्याचा सल्ला दिला जातो. एकदा एंटर केल्यानंतर ईमेल I D व मोबाईल नंबरमध्ये कोणताही बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. अवैध किंवा चुकीचा ईमेल I D किंवा मोबाईल क्रमांकामुळे किंवा इतर कोणत्याही कारणामुळे पाठवलेला ईमेल किंवा एस एम एस हा बाउन्स झाल्यास कॉर्पोरेशन जबाबदार राहणार नाही. पात्रता व वयाचे निकष इत्यादी जाणून घेण्यासाठी त्याने किंवा तिने प्रथम रिक्त पदांच्या अधिसूचनेचा अभ्यास केला पाहिजे. नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण झाल्यावर अर्जाचा क्रमांक आणि पासवर्ड तयार केला जाईल. त्या वापरकर्त्यांचा I D आणि पासवर्ड ईमेल किंवा मोबाईल नंबरवर प्राप्त होईल. उमेदवाराने अर्जामध्ये वय व वैयक्तिक तपशील, शैक्षणिक पात्रता इत्यादींशी संबंधित सर्व तपशील असलेला अर्ज ऑनलाईन भरावा. उमेदवारांना याची स्कॅन केलेली प्रत अपलोड करावी लागेल. पहिले आहे की अलीकडील पासपोर्ट आकाराचा रंगीत फोटो हा पन्नास के बीपर्यंत जे पी ई जी किंवा जे पी ए फॉर्मॅटमध्ये कमाल ऐंशी के बीपर्यंत आकार असेल तिथपर्यंत करायचा आहे. दुसरे आहे अलीकडचा स्कॅन केलेली स्वाक्षरी ही किमान पन्नास के बी ते ऐंशी के बीपर्यंत तिचा आकार असावा आणि तो जे पी ई जी व जे पी ए फॉर्मॅटमध्ये असावे. तिसरे, स्कॅन केले दहावी वर्ग प्रमाणपत्र किंवा मार्कशीट किमान शंभर के बी ते एक हजार के बीपर्यंत आकार असेल तर तो जे पी ई जी किंवा जे पी ए फॉर्मॅटमध्ये पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असावे. स्कॅन केलेले बारावीचे प्रमाणपत्र किंवा मार्कशीट हे शंभर के बी ते एक हजार के बी आकारामध्ये J P E G, J P G व पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असावे. स्कॅन केलेले अत्यावश्यक पात्रता पदवी प्रमाणपत्र हे शंभर के बी ते एक हजार के बी हे एक हजार के बी मध्ये J P E G, J P G व पी डी एफ स्वरूपात असावे. स्कॅन केलेले अतिरिक्त पात्रता पदवी प्रमाणपत्र शंभर के बी ते एक हजार के बी आकार जे पी ई जी व जे पी ई जी आणि पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असावे. सातवे, स्कॅन केलेले अनुभव प्रमाणपत्र हे शंभर के बी ते एक हजार के बी आकार व जे पी ई जी व J P E G, J P G आणि पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असावे. अर्जदाराने सबमिट करण्यापूर्वी घोषणापत्र वाचावे आणि अर्जाचे पूर्वावलोकन करणे आवश्यक आहे. अर्ज फॉर्मची प्रिंट आउट ही घेऊ शकतात. ऑनलाईन अर्ज एकदा सबमिट केल्यानंतर कोणत्याही परिस्थितीत बदल करता येणार नाही. उमेदवाराचे नाव आणि त्यांचे किंवा तिचे वडील, पती, पत्नी, पत्नीचे नाव इत्यादीची स्पेलिंग अर्जासोबत बरोबर असले पाहिजे, जसे ते प्रमाणपत्र किंवा गुणपत्रिकेमध्ये दिसते. कोणताही बदल आढळल्यास उमेदवारी अपात्र ठरू शकते.
अर्जाच्या यशस्वी नोंदणीवर उत्पन्न केलेली नोंदणी क्रमांक आणि संकेत शब्दासह ईमेल व एस एम एस सूचना उमेदवारांना ऑनलाईन अर्जामध्ये निर्दिष्ट केलेला ईमेल I D व मोबाईल क्रमांक प्रणालीद्वारे तयार केलेली पावती म्हणून पाठवला जाईल. उमेदवारांनी प्रदान केलेल्या ईमेल I D व मोबाईल नंबरवर ईमेल आणि एस एम एस सूचना प्राप्त न झाल्यास ते विचार करू शकतात की त्यांचा ऑनलाईन अर्ज यशस्वीरित्या नोंदणीकृत झाला आहे की नाही. कोणतीही शंका किंवा स्पष्टीकरणासाठी उमेदवारांनी अर्जामध्ये उपलब्ध असलेल्या तक्रारीच्या पोर्टलमध्ये ते प्रवेश करावे. ऑनलाईन अर्जाच्या कोणत्याही भागांमध्ये उमेदवाराने दिलेली कोणतीही माहिती खोटी किंवा अपूर्ण असल्याचे आढळल्यास किंवा मागील अनुभवासह जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पात्रता निकषांशी सुसंगत नसल्याचे आढळल्यास भरती प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर किंवा भरतीनंतर किंवा कोणत्याही उमेदवाराचा उल्लेख न करता उमेदवारी नियुक्त किंवा रद्द किंवा समाप्त मानली जाईल. व्यवस्थापन प्रशिक्षणार्थी म्हणजेच मार्केटिंग खाते, कनिष्ठ व्यावसायिक एक्झिक्युटिव्ह आणि कनिष्ठ सहाय्यक म्हणजेच कॉटन टेस्टिंग लॅब या पदांसाठीच्या लेखी परीक्षेसाठी कॉल लेटर हे केंद्रीय ठिकाणाचा पत्ता, अर्ज केलेले पोस्ट व परीक्षेची तारीख आणि वेळ पात्र उमेदवाराला सूचित केले जाईल आणि उमेदवाराला वेबसाईटवरून प्रवेशपत्र डाउनलोड करणे आवश्यक असेल. कृपया लक्षात घ्या की प्रवेशपत्राची हार्ड कॉपी पोस्ट किंवा इतर कोणत्याही माध्यमाने दिली जाणार नाही. दुसरे, शॉर्टलिस्टमध्ये उमेदवाराची यादी कॉर्पोरेशनच्या वेबसाईट देखील टाकली जाईल, त्यामुळे उमेदवारांना वेळोवेळी वेबसाईट तपासण्याची विनंती केली जाते. ऑनलाईन अर्जामध्ये उमेदवाराने दिलेल्या ईमेल I D व एस एम एसवरील सूचना पाठवली जाईल. उमेदवाराने दिलेल्या अवैध चुकीच्या ईमेल I D किंवा मोबाईल क्रमांक किंवा इतर कोणत्याही कारणामुळे पाठवलेल्या email S M S bounce झाल्यास कॉर्पोरेशन जबाबदार राहणार नाही. लेखी परीक्षा इत्यादी संबंधी आवश्यक माहिती कॉर्पोरेशनच्या वेबसाईट होस्ट केली जाईल. हे तपासण्यासाठी उमेदवारांना वेळोवेळी वेबसाईटवर भेट देण्याची विनंती केली जाते. जाहिरातीतील कोणताही फेरबदल किंवा दुरुस्ती कॉर्पोरेशनच्या वेबसाईट अर्थात W W W dot C O R P dot O R G dot इनवर दिली जाईल. परीक्षेची केंद्र, ठिकाण, तारीख आणि वेळ बदलण्याची कोणतीही विनंती मान्य केली जाणार नाही. तर परीक्षेचे सिटीज म्हणजे केंद्र कोणकोणते असणार आहे? तर पहिले आहे मुंबई, नवी मुंबई, दुसरे आहे हैदराबाद, तिसरे आहे नवी दिल्ली, चौथे आहे चेन्नई, पाचवे आहे लखनौ, सहावे आहे छत्तीसगड, सातवे आहे कोलकाता, आठवे आहे बंगलोर, नववे आहे अहमदाबाद, दहावे आहे पटना व अकरावे आहे जयपूर. तर आता आपण जनरल कंडिशन्स पाहणार आहोत, म्हणजेच सामान्य अटी. तर त्यामध्ये पहिले आहे, या पदासाठी अर्ज करू इच्छिणाऱ्या उमेदवारांनी हे सुनिश्चित केले पाहिजे की त्यांनी निर्दिष्ट केलेले किमान पात्रता निकष पूर्ण केलेले आहे. कृपया लक्षात घ्या की जे की येथे नमूद केलेल्या पात्रता निकष हे या पदांसाठी अर्ज करण्यासाठी मूलभूत निकष आहेत. दस्तऐवजांच्या पडताळणीच्या वेळी ऑनलाईन अर्जामध्ये दर्शविल्याप्रमाणे उमेदवारांनी त्याची ओळख आणि पात्रतेच्या समानार्थक श्रेणी, वय, शैक्षणिक पात्रता इत्यादी संबंधित कागदपत्रे मूळ स्वरूपात त्यांच्या फोटोकॉपीसह सादर करणे आवश्यक आहे. कृपया लक्षात घ्या की ऑनलाईन अर्जाच्या नोंदणीनंतर कोणत्याही टप्प्यावर श्रेणी बदलण्याची परवानगी दिली जाणार नाही. या पदासाठी केवळ अर्ज केलेल्या उमेदवारांना नोकरीचे ऑफर दिले जाईल असा होत नाही. दुसरे, वर नमूद केलेली सर्व शैक्षणिक पात्रता भारत सरकारद्वारे मान्यताप्राप्त विद्यापीठ, संस्था व बोर्डातील असावी. तिसरे, उमेदवाराने ऑनलाईन अर्जात मिळालेली एकूण टक्केवारी टक्केमध्ये दर्शवावी. दशांशाची कोणतीही गोलाकार केली जाऊ नये आणि ती ऑनलाईन अर्जामध्ये दोन दशांश स्थानापर्यंत दर्शवली जावी. एकूण कमाल गुण व आणि सर्व सेमिस्टर वर्षासाठी मिळालेले एकूण गुण एकत्रित टक्केवारी येण्यासाठी एकत्रित केली जातील. एकूण टक्केवारी काढण्यासाठी कोणत्याही विशिष्ट सेमिस्टर किंवा वर्षाला कोणतेही वेटेज दिले जाणार नाही. चौथे, जेथे सी जी पी ए किंवा ओ जी पी ए ग्रेड दिले जाते तेथे टक्केवारी रूपांतरित केली जावे. कागदपत्राच्या पडताळणीच्या वेळी उमेदवारांनी विद्यापीठ किंवा संस्थेकडून या प्रभावासाठी प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. पाचवे, उमेदवार फक्त एका पदासाठी अर्ज करू शकतो. अनेक अर्ज सरसकट नाकारले जातील. सहावे, एकाधिक अर्जाच्या बाबतीत नवीनतम नोंदणी क्रमांक असलेल्या अर्जाचाच विचार केला जाईल. सातवे, वर नमूद केलेले वय, पात्रता, अनुभव जाहिरातीच्या तारखेनुसार असावा. अंतिम वर्ष किंवा सेमिस्टरच्या गुणपत्रिकेत दर्शविलेले निकाल जाहीर करण्याचा महिना शैक्षणिक पात्रता संपादनाची तारीख मानला जाईल. आठवे, अर्जामध्ये एकदा नमूद केलेली श्रेणी म्हणजेच S C, S T, O B C, P W B D बदलली जाणार नाही आणि नंतर इतर श्रेणींचा कोणताही लाभ स्वीकारला जाणार नाही. कोणतेही कारण न देता आणि कोणतीही पुढील सूचना न देता येथे जाहिरात केलेली सर्व किंवा कोणतीही पदे भरण्याचा न भरण्याचा अधिकार महामंडळ राखून ठेवते. व्यवस्थापनाच्या विवेकबुद्धीनुसार कोणतेही कारण न देता आणि पुढील कोणतीही सूचना जारी न करता रिक्त पदांची संख्या वाढत किंवा कमी केली जाऊ शकते. कोणतेही कारण न देता आणि पुढील कोणतीही सूचना जारी न करता ही जाहिरात कोणत्याही वेळी आपल्या विवेकबुद्धीनुसार अंशतः पूर्णपणे रद्द करण्याचा अधिकार महामंडळ राखून ठेवते. कोणतेही कारण न देता कोणत्याही उमेदवाराचा अर्ज नाकारण्याचा अधिकार व्यवस्थापनाकडे आहे. या जाहिरातीमुळे उमेदवारांनी कोणतीही कायदेशीर कारवाई मुंबईतील न्यायालयाच्या अधिकारक्षेत्राच्या अधीन असेल. नववे, लेखी चाचणी किंवा कागदपत्राच्या पडताळणीसाठी उमेदवारांना स्वतः हजर राहावे लागेल आणि टी ए डी ए दिला जाणार नाही. दहावे, आधीच सरकारी व निमशासकीय किंवा पी एस यू मध्ये काम करणाऱ्या उमेदवारांना कागदपत्राच्या पडताळणीच्या वेळी त्यांच्या नियोक्त्यांकडून ना हरकत प्रमाणपत्र सादर करावे लागेल. एन ओ सी शिवाय त्याच्या किंवा तिच्या उमेदवाराचा विचार केला जाणार नाही. अकरावे, पात्रता मूल्यांकन या संबंधित सर्व बाबतींमध्ये महामंडळाचा निर्णय अंतिम आणि उमेदवारांना बंधनकारक असेल आणि या संदर्भात कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. बारावे, कामाचा अनुभव प्रमाणपत्र जे उमेदवारांनी कागदपत्राच्या पडताळणीच्या वेळी सादर केले पाहिजे, कंपनीच्या लेटर हेडवर असावे. कंपनीचे लेटर हेडमध्ये कंपनीचा तपशील असावा.
जर उमेदवार सध्या नोकरी करत असेल तर नियुक्तीपत्राची प्रत आणि नोकरीच्या अनुभवाचा पुराव्यासाठी नवीनतम वेतन स्लिपची प्रत सादर करावी लागेल. फक्त तेच नोकरीचे अनुभव गणले जातील जिथे पगाराची रक्कम चेक किंवा एन ई एफ टीद्वारे दिले जाते. पगार रोखीने दिला जातो तेव्हा नोकरीचा अनुभव मोजला जाणार नाही. कागदपत्राच्या पडताळणीच्या वेळी पगार देयकाचा पुरावा दर्शवण्यास आवश्यक आहे. पी एफ सारख्या इतर वैद्यकीय वजावट देखील त्यामध्ये असाव्या. तेरावे, विविध श्रेणीसाठी संगणक आधारित चाचणीसाठी विहित केलेल्या किमान पात्रता टक्केवारी खालीलप्रमाणे. कॅटेगरी, मिनिमम पर्सेंटेज आणि क्वालिफिकेशन. तर कॅटेगरीमध्ये आहे U R, E W S व ओ बी सी यांच्यासाठी मिनिमम पर्सेंटेज चाळीस टक्के असणार आहे. तर S C, S T, P W B D व एक्स सर्व्हिसमॅन यांच्यासाठी मिनिमम पर्सेंटेज हे पस्तीस टक्के राहणार आहे. चौदावे, कागदपत्राच्या पडताळणीसाठी उमेदवाराची निवड करण्याचा अधिकार महामंडळाकडे आहे. शॉर्टलिस्टमध्ये न केलेल्या उमेदवारांशी कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. केवळ पात्रता पूर्ण केलेल्या व्यक्तींनाच कागदपत्राच्या पडताळणीसाठी बोलावले जाणार नाही. दस्तऐवजांच्या पडताळणीसाठी बोलावल्या जाणाऱ्या उमेदवारांची संख्या मर्यादित ठेवण्यासाठी स्पेसिफिकेशनचे मानक वाढवण्याचा अधिकार व्यवस्थापनाकडे आहे. कोणत्याही स्वरूपात प्रचार करणे आणि किंवा कोणताही प्रभाव आणणे हे अपात्र मानले जाईल. पंधरावे, उमेदवाराची वैध ईमेल I D असणे आवश्यक आहे. उमेदवाराने किमान एक वर्षाचा ईमेल I D सक्रिय ठेवण्याचा सल्ला दिला जातो. एकदा एंटर केल्यानंतर ईमेल I डीमध्ये कोणताही बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. सोळावे, ऑनलाईन अर्जाच्या वेळी उमेदवारांना कोणत्याही पत्त्यावर अर्जाच्या प्रिंटआउट्स किंवा कोणतेही प्रमाणपत्रे किंवा त्या प्रती सबमिट पाठवण्याची गरज नाही. ऑनलाईन अर्जात दिलेल्या माहितीच्या आधारे त्यांच्या उमेदवारीचा विचार केला जाईल. कोणत्याही टप्प्यावर ऑनलाईन अर्जामध्ये दिलेली कोणतीही माहिती खोटी किंवा चुकीची असल्यास आढळून आल्यास किंवा व्यवस्थापन निवड समितीनुसार उमेदवाराने पात्रतेचे निकष पूर्ण केले नाही तर भरती प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर किंवा भरतीनंतर उमेदवाराला दिलेल्या मुदतीशिवाय उमेदवारी नियुक्ती रद्द समाप्त केली जाईल. सतरावे, उमेदवारांनी अर्ज केलेल्या पदासाठी त्यांची पात्रता पूर्णपणे समजून घेतली पाहिजे. अठरावे, जन्मतारखेचा पुरावा. कागदपत्रांच्या पडताळणीच्या वेळी जन्मतारखेच्या पुरावा संदर्भात उमेदवाराला महानगरपालिका जारी केलेले जन्म प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. प्राधिकरण किंवा जन्म आणि मृत्यू निबंधकाद्वारे जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्र जारी करण्यासाठी अधिकृत केलेले कोणताही कार्यालय किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा माध्यमिक शाळा सोडल्याचा दाखला अर्जदार किंवा इतर कोणत्याही मान्यताप्राप्त शैक्षणिक संस्थेने शेवटच्या वेळी उपस्थित असलेल्या शाळेतून मान्यताप्राप्त मंडळाचे प्रमाणपत्र. एकोणीसावे, कागदपत्राच्या पडताळणीच्या वेळी सादर करावयाच्या जात प्रमाणपत्राबद्दल. त्यामध्ये पहिले आहे एस सी एस टी यांचे जात प्रमाणपत्र खालीलपैकी कोणत्याही अधिकाऱ्याने जारी केलेले पाहिजे. तर विसाव्या उमेदवारांनी पडताळणीच्या वेळी कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडमध्ये काम करणाऱ्या नातेवाईकांची संख्या आणि नाव जर असेल तर नमूद केलेले घोषणापत्र सादर करावे. एकविसावे, निवडलेल्या उमेदवाराची नियुक्ती त्यांची वैद्यकीय दृष्ट्या तंदुरुस्ती असल्याचे आढळल्यानंतरच केली जाईल. बावीसावे, ज्या उमेदवारांनी आपले नाव बदलले आहे किंवा त्यांनी मूळ प्रत, राजपत्र अधिसूचना, त्यांचे मूळ विवाह प्रमाणपत्र किंवा बदललेले नाव नमूद करणारे मूळ शपथपत्र सादर करावे लागेल. तेविसावे, नोकरी प्रोफाईल आणि पोस्टिंगमध्ये बदल. निवडलेल्या उमेदवारांना भारतातील वेगवेगळ्या कापूस उत्पादन क्षेत्रात नियुक्ती केली जाईल. ज्युनियर कमिशनर एक्झिक्युटिव्हच्या बाबतीत पोस्टिंग ग्रामीण आणि दुर्गम भागात असेल. उमेदवारांना भारतातील कोणत्याही कार्यालयात नियुक्ती केले जाऊ शकते. व्यवस्थापनाला त्यांच्या विवेकबुद्धीनुसार उमेदवाराची नोकरी प्रोफाईल कधीही बदलण्याचा अधिकार आहे. चोवीसावे, पी डब्ल्यू बी डी आणि माजी सैनिकांसाठी आरक्षण हे शैथिक आहे आणि एकूण रिक्त पदांमध्ये आहे. पंचवीसावे आणि शेवटचे, सार्वजनिक क्षेत्रात, बँक, सरकारी संस्थेतून काढून टाकण्यात आलेले, निकालण्यात आलेले, काढून टाकण्यात आलेले उमेदवारांना कोण प्र कोणत्याही प्रकारे पात्र राहणार नाहीत. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.